शेतकरी मित्रांनो नमस्कार नमस्कार नमस्कार. आतापर्यंत तुम्ही कांड्या मोजत आहात, पण रामड कंपनीच्या जैविक उत्पादनाच्या माध्यमातून तब्बल एकावन्न कांड्यावरती ऊस आहे. किती कांड्यावरती? एकावन्न कांड्यावरती. भोसले साहेब मोजा किती कांडे आहेत?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस
बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस
एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास आणि एक्कावन्न. मित्रांनो एक्कावन्न.
शेतकरी मित्रांनो एकावन्न कांड्यावरती ऊस आहे. ही कमाल आहे रामायण कंपनीचं नॅनो शक्ती आणि रामायण कंपनीचं बायो समृद्धी.
शक्ती समृद्धी
आणि सगळ्यात महत्वाचं आपल्यासोबत आहेत सिनियर अभिनेते नेते श्री सचिन शिंदे सर. कस काय रिझल्ट आहे रामायण कंपनीच्या उत्पादनाचा?
एकदम मस्त.
एकावन्न कांड्यावरती ऊस. किती कांड्यावरती?
एकावन्न.
एकावन्न.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आयुष्यामध्ये पहिल्यांदाच मी ऊस लावला, जे समाधान मिळालं खरोखरच आज एकरी एकशे चौदा टनाचं जे ॲव्हरेज मिळालं, माझ्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं आनंद. लाखो करोडो रुपये मिळाल्यानंतर जो आनंद मिळत नाही तो मला आज शेतीतून आनंद मिळाला. खरोखर खूप भारी वाटलं. आणि सर्व शेतकऱ्यांना मला सांगायचं की खरंच रामा ॲग्रोटेकमुळेच हे होऊ शकलं. खरंच म्हणजे मनापासून मी धन्यवाद म्हणतो रामा ॲग्रोटेकला.